नमस्कार, आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन कसे करावे. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट केले नसेल तर लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. निबंध लेखन करण्यासाठी वाचन व चिंतन हे महत्त्वाचे आहे. विचारलेल्या निबंध विषयावर आपल्याला खूप विचार सुचले तरी त्यातले योग्य व जरुरीचे विचार एकत्र करून त्यातले मुद्दे मनाशी ठरवून त्या मुद्द्यांचे विवेचन करणे आवश्यक असते. निबंध लेखनाच्या कलेचा अभ्यास कसा करावा हे सांगणारे सूत्र म्हणजे वाचन, श्रवण, निरीक्षण आणि मनन किंवा चिंतन आवश्यक असते. आता आपण एक नमुना निबंध पाहूया. मराठी भाषेचे महत्त्व यावर निबंध आपण एक पाहूया. मराठी ही महाराष्ट्र राज्याची मातृभाषा आहे. आज जगभरात करोडो लोक असे आहेत ज्यांची मातृभाषा मराठी आहे. व्यक्तीवर योग्य संस्कार होण्यासाठी त्याच्या जीवनात मातृभाषेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर भाषा म्हणजे काय हे आपण पाहूया. विशिष्ट ध्वनी, शब्द आणि वाक्यांचा समूह ज्याद्वारे आपल्या भावना इतरांपर्यंत पोहोचवल्या जातात त्या माध्यमाला भाषा म्हटले जाते. याशिवाय मातृभाषा ही एक अशी भाषा असते जी आपण जन्मापासून बोलत असतो. आपल्यावरील सर्व संस्कार आणि आपले सर्व व्यवहार याच भाषेद्वारे पार पडले जातात. मातृभाषा ही आपल्या संस्कृतीशी जुळलेली असते. म्हणजे बघ की आपण मातृभाषा आहे ती आपण जन्मापासूनच बोलत असतो, ती आपल्या संस्कृतीशी जुळलेली असते हे आपण पाहिलं आहे. भारतात प्रत्येक राज्यात वेगवेगळी भाषा बोलली जाते व प्रत्येक राज्याची मातृभाषा वेगवेगळी आहे.
परंतु आपल्या महाराष्ट्र राज्याची मातृभाषा मराठी आहे. मराठी भाषा ही इंडो युरोपीय भाषाकुलातील एक भाषा आहे. मराठी ही भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत मातृभाषा व गोवा राज्याची सहअधिकृत भाषा आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतात मराठी भाषिकांची एकूण संख्या 9 कोटीच्या आसपास आहे. मराठी भाषेचा इतिहास अतिशय प्राचीन आहे व म्हणूनच मराठी ही प्राचीन भाषांपैकी एक म्हणून ओळखली जाते. मराठी साहित्यात वेगवेगळ्या काळात वेगवेगळे ग्रंथ साहित्य लिहिण्यात आले आहेत. ज्ञानेश्वरी हा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ 745 वर्ष जुना आहे. मराठी भाषा ही 1000 वर्ष जुनी आहे. बघा की आपण एक नमुना निबंध पाहिला की निबंध लेखन कसे करावे, त्यासाठी श्रवण, वाचन, चिंतन आवश्यक आहे. तुम्ही निबंधाची पुस्तकं वाचू शकतात, पण निबंध लिहिताना त्यामध्ये एक प्रकारचा फ्लो असला पाहिजे. म्हणजे आपण सुरुवात कशी केली आहे आणि त्या निबंधाचा शेवट कसा केला आहे हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे निबंध लिहिताना तो आकर्षक वाटला पाहिजे. तुम्ही एखादा सुविचार वापरू शकता, एखाद्या कवितेची ओळ तुम्ही तिथे लिहू शकता. समजा आता भाषेवर निबंध लिहिला आहे तर भाषेवरून ज्या कविता आहेत त्या कवितेतील एखादी ओळ तुम्ही तिथे लिहू शकता. पण त्या निबंधात एक प्रकारचा फ्लो असला पाहिजे, त्यात अचूकता असली पाहिजे. आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.